नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर B.Edचे कॅप रजिस्ट्रेशन आहे, म्हणजेच कॉलेज ॲडमिशनसाठी जी कॅप प्रोसेस आहे तर याचे फॉर्म सुरू झाले आहेत आणि काही जणांचे डॉक्युमेंट देखील व्हेरीफाय झालेले आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ह्या कॅपसाठी 15 जुलैपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर या मुदतीच्या आतमध्ये तुम्हाला कागदपत्र व्हेरीफाय करून घ्यायची आहेत. जर तुमची कागदपत्रे व्हेरीफाय नसतील तर मात्र तुम्हाला B.Edच्या कॅप राऊंडमध्ये म्हणजेच कॉलेज ॲडमिशनची जी प्रोसेस आहे किंवा मेरिट लिस्ट असेल तर याच्यामध्ये तुम्हाला संधी मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या अनेक विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत आहेत, परंतु त्यांना वेगवेगळे व्हेरिफिकेशनचे जे रिमार्क आहे ते प्राप्त होत आहेत. तर लक्षात घ्या की कोणकोणते रिमार्क आहेत आणि रिमार्क आल्यानंतर काय काय करावं लागतं, तर या संदर्भात आपण खात्रीशीर माहिती घेणार आहोत. त्यामुळे आजचा माहितीपर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात सर्वात महत्त्वाचा रिमार्क जो आहे तर त्याच्यावरतीच तुमचा पुढचा फॉर्म अवलंबून आहे. तर या संदर्भात परिपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांकडे कॅटेगरी अंतर्गत विद्यार्थी असेल किंवा ओपन कॅटेगरी अंतर्गत विद्यार्थी असेल, सगळे कागदपत्र असतील म्हणजेच ओरिजिनल कागदपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल किंवा कन्व्हर्जन सर्टिफिकेट विथ डिग्रीचे सर्टिफिकेट सगळे प्रॉपर अपलोड केलेले असतील तर अशा सर्व कॅन्डिडेटना व्हेरीफाय हा जो आहे तो ऑप्शन तुम्हाला आल्याचा पाहायला मिळेल. ज्यांना व्हेरीफाय हा ऑप्शन आलेला आहे तर त्यांचे सर्व कागदपत्रे प्रॉपर अपलोड झालेले आहेत, कागदपत्र बरोबर आहेत, त्यामुळे त्यांनी काहीच करायची गरज नाही. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हेरीफाय झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल तेव्हा तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त प्रतीक्षा करा. मेथड आणि कॉलेज ऑप्शन फॉर्म जेव्हा सुरू होतील तेव्हा तुम्हाला ते भरायचे आहेत. आणि याच्यानंतर काही आणि तर याच्यानंतर बहुतेक जे कॅन्डिडेट आहेत तर यांना पार्शियली व्हेरीफाय अशा प्रकारचा ऑप्शन येत आहे. तर पार्शियली व्हेरीफाय म्हणजे काय आणि पार्शियली जर व्हेरीफाय आलं तर पुढे काय करावं, तर या संदर्भात आपण आता माहिती पाहूया. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पार्शियली व्हेरीफाय अशा प्रकारचा ॲप्लिकेशन स्टेटस कधी येतो. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अनेक विद्यार्थी नुकतेच कागदपत्र नव्याने काढत आहेत, कास्ट व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढत असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी अधिकृत CET सेलमार्फत पावती देखील ॲक्सेप्ट केली जाते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी कोणत्याही एका कागदपत्राची किंवा जे कागदपत्र आपण अपलोड करणार आहोत तर याची रिसिप्ट म्हणजेच पावती अपलोड केलेली असेल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी फॉर्म दिला असेल तर अशा सर्वच कॅन्डिडेटना पार्शियली व्हेरीफाय अशा प्रकारचा आयकॉन त्यांना ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये पाहायला मिळत असेल. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पार्शियल व्हेरिफिकेशनचा अर्थ काय आहे? तर सध्या तुम्हाला तात्पुरते तुमचे कागदपत्र व्हेरीफाय केलेले आहेत, म्हणजे यामध्ये सध्या तुम्हाला तात्पुरते व्हेरीफाय तुमचे डॉक्युमेंट झालेले आहेत. ज्यावेळी तुमच्याकडे ओरिजिनल सर्टिफिकेट जी पावती अपलोड केलेली आहे, ज्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे येईल तेव्हा तुम्हाला ते अपलोड करणं बंधनकारक आहे. तर आता याचा तोटा काय आहे? तर लक्षात घ्या की कॅप प्रोसेसपर्यंत म्हणजेच कॅप प्रोसेसमध्ये मेरिट लिस्ट असेल किंवा कॉलेज कॅप राऊंड आहे तर यापर्यंत तुम्हाला मुभा देण्यात येते, परंतु तुम्हाला ज्यावेळी कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा असतो त्यावेळी मात्र तुम्हाला सर्टिफिकेट तुमचं अपलोड करणं बंधनकारक आहे. पार्शियल व्हेरीफायमध्ये जर तुम्ही तुमचे सर्टिफिकेट अपलोड केले नाहीत तर मात्र तुमचा प्रवेश आहे तो ओपन कॅटेगरीमधून जाऊ शकतो किंवा कॉलेजच्या प्रवेशाच्या वेळी जर तुम्ही तेथे सर्टिफिकेट अपलोड केलं नाही आहे किंवा कॉलेजला रिसिप्टच्या ऐवजी सर्टिफिकेट दिलं नाही तर मात्र तुमचं ॲडमिशन रद्द होऊ शकतं. त्यामुळे पार्शियली व्हेरीफाय ज्यांना आलेलं आहे अशा सर्व कॅन्डिडेट आहेत तर यांनी लवकरात लवकर ज्या फॉर्मची किंवा ज्या दाखल्याची रिसिप्ट जोडलेली आहे त्यांनी लवकरात लवकर ते कागदपत्र पुन्हा अपलोड करायचे आहेत. त्यामुळे तशी संधी देखील कॅन्डिडेटना दिली जाणार आहे. त्यामुळे घाबरून जायचं नाही आहे. कॉलेज ॲडमिशन होईपर्यंत तुम्ही पावती चालवू शकता, परंतु कॉलेजमध्ये ज्यावेळी प्रवेश घ्यायचा आहे त्यावेळी मात्र तुम्हाला जे मूळ कागदपत्र आहेत पावती चालत नाही आहे तर त्यासाठी सर्टिफिकेट लागणार आहे. तर अशा प्रकारे पार्शियली व्हेरीफाय ज्यांना आलेला आहे त्यांनी ही बाब महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे. तुमचा अर्ज तात्पुरता व्हेरीफाय झालेला आहे, त्याच्यासाठी कागदपत्र लागणारच आहेत. आणि याच्याबरोबर not verify म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी चुकीची कागदपत्र अपलोड केलेली आहेत, प्रॉपर स्कॅनिंग केलेले नाही आहे, त्यांचे अर्ज व्हेरीफाय झालेले नाहीत, रिजेक्ट झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी देखील 10 जुलैपर्यंत लवकरात लवकर त्यांच्या लॉग इनमध्ये जाऊन सर्व सर्टिफिकेट अपलोड करायचे आहेत. तर सध्या तरी हीच प्रोसेस आहे कॉलेज ॲडमिशनसाठी. जे कॉलेज निवडायचे आहेत किंवा जी मेथड निवडायची आहे त्याचे फॉर्म अजून सुरू झाले नाही आहेत. तर हे फॉर्म सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवर माहितीपर व्हिडिओ दिली जाईल. त्यामुळे लक्षात घ्या की व्हेरीफाय स्टेटस सर्वप्रथम चेक करा. पार्शली व्हेरीफाय आहे किंवा व्हेरीफाय झालेला आहे किंवा not verify किंवा रिजेक्टेड यापैकी जे रिमार्क आलेले आहेत ते पाहूनच तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. तर अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला नक्कीच कळली असेल. त्यामुळे ही खात्रीशीर आणि महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.